3 महिन्यांपासून फरार असलेल्या मोक्क्यातील गुन्हेगाराला वारजे माळवाडी पोलिसांनी बीडमधून केले जेरबंद. डोक्यात बियरची बाटली मारून तरुणाला केले होते जखमी. दर्या बारच्या समोरील मोकळ्या जागेत गोंधळ घालून तरुणाच्या कपाळावर बियरची बाटली फोडून गंभीर जखमी करण्याचा प्रकार समोर आला होता. या गुन्ह्यातील गुन्हेगारांवर वारजे माळवाडी पोलिसांनी मोक्का कारवाई केली होती. मोक्का कारवाईनंतर गेली 3 महिने फरार असलेल्या गुन्हेगाराला वारजे पोलिसांनी बीड येथून जेरबंद केलं. विशाल उर्फ जॉकी नारायण वारकड, वय 25, राहणार रामनगर वारजे, मूळ राहणार आमला, तालुका धारूर, जिल्हा बीड असं अटक केलेल्याचं नाव आहे. या प्रकरणी धनंजय एकनाथ गुरव, वय 26, राहणार गोकुळनगर पठार, वारजे माळवाडी यांनी वारजे माळवाडी पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. हा प्रकार दर्या बार समोरील मोकळ्या मैदानात 9 जून 2025 रोजी मध्यरात्री 12:30 वाजता घडला होता. फिर्यादी व त्याचे मित्र बंटी कुचेकर, विशाल पुरे, वैभव टेकाळे हे दर्या बार समोरील मोकळ्या जागेत वॉशरूमसाठी गेले होते. भिंतीच्या पलीकडे आदित्य मारणे, विकी करजाळे, विशाल वारकडे हे दारू पीत बसले होते. त्यांनी यांना तुम्ही इथे आमचे समोर गोंधळ का करताय, तुम्हाला लय मस्ती आली आहे का, असं म्हणून शिवीगाळ केली. आदित्य मारणे याने त्याच्या हातातील बियरची बाटली फिर्यादीच्या कपाळावर मारून गंभीर जखमी केलं. विशाल वारकड याने हातातील हातारी हवेत फिरवून आम्ही इथले भाई असून आत्ताच जेलमधून बाहेर आलोय, आम्ही कोणालाही घाबरत नाही, आमच्यामध्ये कोणी आले तर कोणालाही जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन दहशत पसरवली होती. पोलिसांनी इतरांना पकडले, परंतु विशाल वारकड हा फरार झाला होता. त्यामध्ये पोलिसांनी मोक्का कारवाईही केली. पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे, पोलीस अंमलदार सागर कुंभार व बालाजी काटे हे पोक्सो गुन्ह्यातील आरोपींचा अहिल्यानगर येथे शोध घेत होते, परंतु तो आरोपी काही मिळून आला नाही. त्याचवेळी पोलीस अंमलदार सागर कुंभार व बालाजी काटे यांना विशाल वारकड हा बीड येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथक 10 सप्टेंबर रोजी पहाटे बीडमध्ये पोहोचून त्यांनी विशाल वारकड याला ताब्यात घेतलं. ही कारवाई अपर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब पठारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजी कायकडे, पोलीस निरीक्षक गुन्हे प्रकाश धेंडे, निलेश बडाख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे, पोलीस अंमलदार बालाजी काटे, सागर कुंभार, योगेश वाघ, शरद पोळ, निखिल तांगडे, अमित शेलार, अमित जाधव, महादेव शिंदे, अमोल सुतकर, गणेश शिंदे, सत्यजित लोंढे यांनी केली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.